नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो. करायला लागली बघा इदुळचं भज भज. काय कांदा भजी केल्या तर काही बटाटे चिप्स पाडून ह्यात वेगळंच मळलंय. ही जरा कसं झालंय, आळणी झालंय, खराट झालंय, कोणांटा वाजून ह्याला बी बघते की जरा चांगलं आहे. तर आमच्या ताईला जरा आळणीच लागणार आहे. असू द्या, लय मीठ खाऊ नये.
तू करते म्हणल्यावर राळणी तर लागणारच आहे.
भिजलं लय पीठ ग, भजी सुटते आहे का?
बेसन पीठ मिक्स कर.
लय भिजलं. पिठाचा टपुडा घे तेवढा.
आता उठ बाया, मी का उठू, आताच बसली मी.
ताई अगं मी उशीरच्यानं बसलेली आहे.
अगं उठ, त्यामुळे तर तू पाय रिकामा कर. उठ उठ उठ.
अगं मी घोट मळलं होतं, भिजून झालं. भाकरी घुस तर बघा पीठ पातळ झालं, मळून ठुलतं मी. कुठे ठेवलंय ग?
ए त्या पिशवीत आहे का पेटीत? बघ पेटीत. हा त्यात, त्याच्या खाली दुसरी पिशवी आली गेली आहे बघ तिथं.
कॅरवे
हा आणि इकडे सोडते मी.
तुला लावते पुन्हा मी. तेल कडलंय बघा, मिरच्या तळून काढले त्या या, तेल कडलं.
मला जरा उलटून बसव.
भावाचा भाऊचा फोन आला ते तिकडेच बोलत बसली तर वर तेल मांदाळ कडलं. आठ रोजात नाही एकदा फोन येतोय, तेवढा बी मला यायला नसतंय बोलायला बघा. आणि हिरीवारी माझ्या भावा भाऊजाला फोन नसतंय, तर माझ्या नवऱ्याचा कालवा उठतो या.
हा असं धर.
कसली बोलतीय पुन्हा तुझं डोकं दुखतंय म्हणून.
असू दे पूनम, तुझी काळजी आहे.
कसलं बटाटा भजी येत आहे, कसलं येतं?
सगळंच आहे तर भाऊजी, तुम्ही फक्त खायचं काम करा.
सगळंच भजी आहे. नाही ते भाऊजी भजी खात नाही.
पालकच भजी खातो मी.
आणि आता तुम्ही एक जर भजी खावा तुम्हाला सांगते मग कसं आहे. तुम्हाला नाही सांगत, ह्या युट्यूब फॅमिली सांगते आमच्या भाऊजीने भजी खाल्लं बरं का म्हणून. पातळ झालं भिजून पीठ.
काय भांडी नाही, डबा आपला चपात्या त्यातच घेतले.
भांडी मुलूक भर आहे ती बघ, कुठलं कुठलं आणून ठेवा इथं उघड्यावर सांगा तुम्ही. जिथे येतंय उठतंय सुटतंय म्हणतंय इथं निवारा तर करावं, लेकरं बाळ आहे ती निवारा तर करावं. आता निवारा कसा करायचा सांगा आता तुम्ही.
मीठ टाकवायचं. टाक की तुझ्या हातानं आता.
तुझ्याच हाताने टाक, तुला
एवढं लांब का वाकू मी? टाक तुझ्या असं टाक थोडं तुझ्या हातानं.
वाक्य कमरट हलकं होतंय. झालं बघ आता. काय तुम्हाला सांगतील, लय गरिबीत ना मी आज भजी केल्या तर बघा, कधी सुद्धा मी असं भजी केलं नाही तर.
<laughs> त्याला मेन म्हणजे ववास नाही, जिरं टाकलंय बघ.
काय तर नसल्यापेक्षा थोडं काय तर ठाकावं म्हणलं. सोडा होता पर ववाच नव्हता इथं दुकान आहे, त्यात गेलो त्या दुकानात बी पुढे नाही. मग आता कुठं बारा खोत जावं, आता कसं लागतेल तसं लागतेल वय.
जिऱ्याचं काय
नाही पर तुम्हाला सांगते बरं का, असं गडबडीत केलेलो, थोडं सामान असलेलो लय भारी होतं बघा. पण मी आयुष्यातलं पहिलं भजी असं केलं तर बघा, मला लय हुळहुळ वाटते बघा.
ताई तू जाय लावून भजी भाज तेवढं मी सोडती नुसती आता पटापट.
अगं ते तेल तापलेलं आहे आणि इकडे
भाजी हाय बघा सकाळचीच. मग अशी भाऊजी मी न ताई जेवलो या 4 वाजता. ह्यांनीच तेवढं जेवलं नाही तर बघा आज दुपारी.
आता थोडस केलं ते ना बाबा.
म्हणजे आम्हाला भुका लागल्या होत्या बघा. मस्त त्या टोकाला घेऊन गेलो. पुन्हा इकडे ह्या बिचाऱ्या आलत्या इकडं कडदानं काढाय आमच्या शेजारी. इकडं कुणाचं त्यांनी
असू दे, तू भजे टाक आणि इकडे ते लय तेल तापलं का ते झालं दे माझ्याकडं.
काय काढते तुझ्यातलं
भजी टाकलेलं टाक टाक लवकर.
हे मिठाच होतं.
लेकरं झोपतेली बाया.
झोपते ती कशी तो ती मोबाईल घेतले तर या गुतवलंय त्यांना आज.
हा बाजार तुला लय जाऊ नको पूनम, आधी भजी टाक.
कटाळते ती व काय करायचं आता. सकाळ अजून ती पोरं घालवायची शाळेला इथनं. बाबा येत्याला न्यायला त्यांनाच बोलवावं लागणार आहे. इथनं सगळी गेली का खोळांबा होतोय बघा.
ज्यादा पीठ घे घेऊन दोन दोन भजी सोड.
अगं जादा ही मध्येच टिपकं पडते का ताई.
हा तसं सोडायचं.
हलव आता. एक गहना भाजला खायला दे तकडं कुणाला तरी. बिनमाव्याचं भजी कुरकुरीत होतं का नाही तर कोणाला दिसते ते का लागलाय जाळ ना.
जाळ मस्त आहे, भाज करपतोय.
नाही एक गहना भाजूस तसं करतात ग. त्याला कडलेलं नाही का आता उशीर, त्यामुळे तसंच होणार आहे आता ते. तर या बघा तुम्ही बी कांदा भजी बटाटे भजी खायला. आपलं आहे तर आपलं साधं भाधं तर रानात आपल्याला कुठं आणायची टेच व टेच शिवाय खाणारी नाही माणसं आम्ही. पण आता जसं असेल तसं आपल्याला राहावं लागतं या येळानुसार. काय काढू शकते आता तू भजी?
होय होय
तर नाही तुझ्या मोबाईलला काय करत कोण, तू भजी काढ. भाजत्यात आहे का?
भाजते की थांब जरा, ते जरा उशिरा टाक.
लय बी करपू नको.
करपल नाही भाजलं पाहिजे की.
लाल लाल झालं का काढायचं?
आटलं पीठ आटलं. तू लय मोठं तू सोडते पूनम भजी.
सोडते बारकं सोडायला म्हणती या लय घे.
हा हा तेवढं सोड. ज्यादा घे पीठ ना दोन दोन भजी सोड.
नाही तर सुटत का ताई? बड पडतं एकदाच. कांदा लांबडा आहे. कोण फोटो करायला लागलं ग माझा? भाऊजी डोळ्यावर चमकतंय माझ्या.
असं तुझं पुट काढते ते या भाऊजी. लग्नात तुझं पुट काढायचं म्हणून आता काढते ते ग.
<laughs> दोघांच्या लग्नात पुढं नव्हतं.
भाऊजी, तुमच्या लग्नात मस्त अल्बम बनवलाय, पण तुम्ही पैसे देऊन आणला नाही.
कुठं आहे?
पैसे द्यायला लागते तर म्हणून अल्बमच आणला नाही. आमच्या तर अल्बम बी माहित नाही, कसलं ते फुरटू गरपर बी माहित नाही आम्हाला.
का करायचं, आई बापाची गरिबी, इकडे बी आपलीच गरिबी होती, मग कुठनं त्याला अल्बम फलमन करत बसायला.
मोबाईल बी नव्हतं असलं एखादं खुशूक करणं काढलं असतं तर.
आता मोबाईल आली रे.
आणि माझ्या लग्नाला आलते त्यांनी बी कोणी मला गिफ्ट म्हणून मोबाईल बी दिला नाही.
होय होय, तेव्हा मोबाईलच नव्हतं.
काय रानवा, संपलं असेल त्याचं बॅलीस नाही, रेंज संपली असेल त्याची.
कसा बॅलन्स संपत
इमान टाकून काढ त्याचं. भजी दे की एखादा भाऊजीला खायला नाही खराट.
मग मला काय कळत नाही तसलं.
ह्यांना दे.
तसलं काय झालं?
ओ, एक भजी खावा. आळ नाही खराट सांगा जरा.
किती जरा वाटलंय का?
कमी करू काय?
जरा पुढे येतो ना, आत जा जरा.
तिला पळतय पुन्हा हात घाला येत नाही.
ए ओरडू नको.
दिघे कुठे ग, कुठे आव?
ये भजी खायला.
बिनच्या पोरासनी द्यायचं असतं.
आणो, ये भजी खाय माझ्या बाई, बस.
हा, मिठी लावायचं आहे वे. होय. ए देखे का
मम्मा लावते आता.
झाली लागली झाली.
बाजू जरा कच जायचं.
कच जाईल ना.
मला तर काहीच दिसत नाही काडीचं.
तुला दिसणार कसं ग?
मला नंबर लावायचा आहे आता चष्मा.
आता भजी चांगली झाली ते खा की, दूध पी, भजी खा.
चष्मा लागल्यावर म्हातारी दिसशील, आता दिसते म्हातारी.
आणि तुला तरणी दिसती वे.
मग मी बाधी बाय दिसते, तू म्हातारी दिसते. तू साडी घालते म्हणून तरणी तर दिसते, लुगडं घातलं का नाही पूर्ण म्हातारी गत दिसते बघ. मोहरा व्हायचा जा सर.
चालतंय.
हळू सर.
ही पोत्यात अडकते त्याचं काट ग.
तू पुट कसं आता ठिकडं आहे की तिथं?
ती पोराने घड्या घालून ठेवली मग दुपारी नेली नव्हती तिकडं. तर मित्रांनो चालू आहे तर भजी. आता कांदा भजी होत्यालाच थोड्या वेळात, पुन्हा बटाटा भजी तळून घेते. तर तुम्ही बिया खायला मिरची आणली होती शेजारच्या फडातून, त्या मालकीने दिलती.
हा असं टाक.
आणि मग तुम्ही बिया खायला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.